दरम्यान पालघरमध्ये दुष्काळाची दाहकता जाणवते. हंडाभर पाण्यासाठी महिलांना मैलोन मैल हिंडावं लागतंय. पाऊस लवकरात लवकर झाला नाही तर ही अवस्था आणखी भीषण होण्याची शक्यता आहे. पालघरमधील देखील स्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
पालघर जिल्ह्यामध्ये पाणी टंचाईची भीषण अशी परिस्थिती आहे. मी विक्रमगड तालुक्यामधल्या वेहेलपाडा ग्रामपंचायतीमधल्या सावरई या गावात आहे. आपण ही विहीर पाहू शकताय. या विहिरीत कशा पद्धतीने खोल म्हणजे अतिशय छोटं जे झरे आहेत ते थेंबे थेंबे पाणी साचतंय, तशा पद्धतीने इथे पाणी साचतंय आणि ओंजळभर पाणी त्यांच्या पोहऱ्यामध्ये येतं आणि ह्या पाणी काढण्यासाठी कशा पद्धतीने या नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. महिला आणि पुरुष रात्रंदिवस जागून इथे पाणी काढतात. काकी, कशा पद्धतीने तुम्हाला त्रास सहन करावा लागतोय?
आम्हाला म्हणजे 1.5-2 महिन्यापासून पाणी अख्खं विहिरीचं आटलं. आम्हाला 1.5-2 महिन्यापासून आम्हाला भरपूर त्रास होतो. विहिरीत पाणीच नाही. आम्ही रात्र दिवस पाणी भरत आहोत. उन्हामुळे आम्हाला त्रास पण जाम भरपूर होत आहे. आणि रात्रीचे पण आम्ही म्हणजे पूर्ण रातभर आम्ही झोपत नाही. आम्हाला म्हणजे आम्हाला याची व्यवस्था पाहिजे काय, आम्हाला
पाण्याची व्यवस्था करा.
पाण्याची व्यवस्था पाहिजे. आणि हे धामणीचं पाणी तिकडं लांब लांब जातं ना, आम्हाला का नाही येत? आम्हाला आमचं गाव जवळ असून तरी आम्हाला पाणी येत नाही. आम्हाला धामणीचं पाणी आम्हाला पाहिजे असा ना.
नक्कीच इथून जवळच हे 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर धामणी धरण आहे आणि या धरणाचं पाणी तरी आम्हाला आणून द्यावं अशी येथील महिलांची आर्त अशी हाक आहे. आपण बघू शकतोय की हे पाणी बघा, हे पाणी अतिशय निकृष्ट दर्जाचं म्हणता येईल.
एवढंसं पाणी भरताना आम्हाला 1-2 तास पाणी नाही. पाणी पण बघा कसं आहे, एकदम खराब पाणी.
त्याच्यात मळी किती मोठ्या प्रमाणात आहे. अशुद्ध पाणी हे पिऊन यांना आजार देखील मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. आपण येथील नागरिक आहेत त्यांच्याशी बोलूया.
ए संतोष, संतोष.
दादा, काय तुम्हाला कशा पद्धतीने त्रास सहन करावा लागतो?
सर, जवळजवळ 2 ते 3, जवळजवळ 2 ते 2.5 महिने होऊन गेले आणि विहीर इतकी आटली काय म्हणजे जवळजवळ 2-2.5 महिने होऊन गेले तरी पण ग्रामपंचायतचा कोणी सदस्य आला नाही, काय कोणी सरपंच येऊन बघितला नाही, का कोणी नाही, काय कोणी टँकराचा पण व्यवस्था केलं नाही, काय कोणीच नाही.
इकडे बघ.
जवळजवळ रात्रीचे 9 वाजतापासून पाणी भरायला लागतं तर 1.5-2 वाजतात एक माणूस आला काही कसं भरमसाठ भरायचं, जवळजवळ 2 हांडं भरायला 2 ते 2.5 तास लागतात, तरी कोणी इथं कोणी टँकराची व्यवस्था कोणी केली नाही, का कोणी म्हणजे बोरिंगचा काही अशी व्यवस्था.
धरण किती अंतरावर आहे इथून?
इथून जे जवळजवळ धामणी धरण 2 ते 3 किलोमीटर असेल, तिथून जी काहीतरी पाण्याची व्यवस्था केली तरी काहीतरी बाई माणूस करेल?
2-3
एक तर उन्हाचा जास्त कडाका आहे, जवळजवळ 45-46 यो आहे, तर पोरा पण उभा राहत नाही. असं म्हणजे शेतीचा बघायचा म्हणजे कामाचा बघायचा का पाण्याचा बघायचा, असं ही व्यवस्था आहे पाण्याची. तर कोणीतरी लक्ष दिलं असतं बरं झालं असतं. म्हणजे टँकर
नक्कीच इथून साधारण 2 ते 2.5 किलोमीटर आपण पाहू शकताय, तेवढ्या अंतरावर हे धामणी धरण आहे आणि त्याच्या खालीच कवडास धरण आहे. या धरणातून वसई विरार शहर महानगरपालिकेला जो पाण्याचा पुरवठा होतोय, तसाच पुरवठा किमान टँकरने जरी या विहिरीमध्ये टाकलं तरी या ग्रामस्थांची तहान भागेल, यांच्या गुरांना पाणी मिळेल. तळतळत्या उन्हात आपण बघू शकतोय कशा पद्धतीने ऊन तापलेलं आहे आणि अशा परिस्थितीत देखील हे ग्रामस्थ, हे महिला या पाण्यासाठी येथे आलेले आहेत आणि खूप त्रास सहन करावा लागतोय. अशा पद्धतीचा हा यांचा जो त्रास आहे तो कमी करावा आणि शासनाने याची दखल घेऊन तातडीने इथे पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी या ग्रामस्थांची, या महिलांची आहे.
त्रास म्हणजे भरपूर त्रास.
NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, विक्रमगड.